हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या Foodworldमध्ये. तर आपण आलेलो आहे छोट्याशा ट्रिपसाठी आणि पहिलं डेस्टिनेशन जे आहे ते आपलं आहे पंढरपूर. तर हा बघू शकता संस्थांचा जो वेटिंग एरिया आहे आणि काल जी रूम घेतलेली ती आपण कॉमन रूम घेतलेली आणि आता आपण अटॅचसाठी जे आहे ते वेटिंगसाठी ते थांबलेलो आहे. तर इथे रूम बघू शकता, साधी रूम आहे. त्यानंतर इथे A C, non A C, dormitory hall आणि दहा व्यक्तींसाठी सुद्धा इथे रूम अवेलेबल आहेत. प्रत्येक रूमसाठी जे आहेत जे प्राईस जी आहे ती वेगवेगळी आहे. आणि इथे बघू शकता हे कॅश काउंटर आहे. जो आपण फॉर्म दिलेला तो फिल केल्याच्या नंतर इथे फॉर्म आणि पैसे जे आहेत ते इथे जमा करायचे असतात आणि त्यानंतर आपल्याला जी आहे रूमची चावी जी आहे ती या ठिकाणी दिलेली जाते. तर इथे बघू शकता श्री गजानन माऊलींचा खूप जुना असा फोटो जो आहे, खूप दुर्मिळ असा फोटो जो आहे तो इथे लावलेला आहे. आणि सभोवतालचा परिसर जो आहे तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असा परिसर आहे. सकाळचे वाजलेले आहेत नऊ आणि इथे जे आहे ते आपण रूमसाठी जे आहे आपल्याला दोन तास जे आहे ते वेटिंगसाठी जे आहे ते आपल्याला थांबावं लागलं होतं आणि आपल्याला मिळालेले आहे रूम जे तीनशे पंच्याहत्तर रूमला जे आहे ती रूम आपण मिळा रूम जे आहे ते आपल्याला मिळालेले आहे. तर भक्त निवास क्रमांक दोन आणि खोली क्रमांक एकतीस असा जो आपला रूम जो आहे तो इथे आपल्याला उपलब्ध झालेला आहे. तर या रूममध्ये रूममध्येच आपल्याला टॉयलेट बाथरूम जे आहे ते आपल्याला रूममध्येच मिळालेलं आहे. आणि कालची जी रूम होती ती टॉयलेट बाथरूम जे होतं ते बाहेरच्या बाजूला होतं, त्यामुळे रूम जे आहे ते आपण एक्सचेंज केलेले आहे. रूममध्ये फारसा असं काही बदल नाही आहे. सगळ्या रूम ज्या आहेत त्या एकाच प्रकारच्या ज्या रूम आहेत, फक्त थोड्याफार ज्या सोयी आहेत त्या थोड्याफार वेगळ्या प्रकारच्या आपल्याला इथे बघायला मिळतात. आणि इथे फ्रेश झाल्याच्या नंतर आपण आलेलो आहे प्रसादालयामध्ये, कारण की नाश्त्याची वेळ जी आहे ती निघून गेलेली होती. नऊ वाजेपर्यंतच इथे फक्त नाश्ता जो आहे तो उपलब्ध होतो. कांदा पोहे, त्यानंतर इथे शिरा जो आहे, चहा, कॉफी, जे नाश्त्याचे जे पदार्थ आहे ते नऊ वाजेपर्यंत या संस्थांमध्ये उपलब्ध असतात. आणि त्यानंतर जो वेळ आहे तो जेवणासाठी जो आहे तो दिलेला आहे. आणि जेवणामध्ये इथे कुपनची व्यवस्था दिलेली आहे. नाश्त्यासाठी सुद्धा कुपन आहे, जेवणासाठी सुद्धा इथे कुपनची व्यवस्था केलेली आहे. पर व्यक्ती असं ह्या कुपनमध्ये दिलेलं आहे. तर एका व्यक्तीसाठी एक ताट या पद्धतीमध्ये हे कुपन जे आहे ते उपलब्ध आहे. तर इथे बघू शकता हा प्रसादालयाचा संपूर्ण असा हॉल आहे. बसण्यासाठी अगदी उत्तम अशी व्यवस्था इथे केलेली आहे. आणि समोर जो दिसत आहे ते इथे आपल्याला जेवणाचे जे ताट आहे, कुपन दिल्याच्या नंतर या ठिकाणी जेवणाचं ताट जे आहे ते आपल्याला दिलं जातं. तर या पद्धतीमध्ये ही सेवा जी आहे या ठिकाणी केली जाते. तर इथे प्रत्येक सेवेसाठी जे आहे ते सेवेकरी नेमलेले आहेत. ते इथे जेवणाचं ताट जे आहे ते आपलं आलेलं आहे. तर आज या ताटामध्ये आपल्याला मुगाची भाजी, वांग बटाट्याचा रस्सा, त्यानंतर शिरा, राईस, चपाती, सॅलड आणि लोणचं या ठिकाणी मिळालेलं आहे आणि त्यासोबतच आपल्याला साबुदाणा खिचडीसुद्धा मिळाली होती. आणि आता आपण निघालेलो आहे पुढच्या प्रवासासाठी. जेवण आपलं झालेलं आहे आणि हा बघू शकता पार्किंग पार्किंग एरिया आहे आणि इथून आपण घेणार आहोत एक्झिट. तर काल आपलं विठुरायाचं जे दर्शन आहे ते सुंदर असं दर्शन जे आहे ते आपलं झालं होतं. काल रात्री छान आपण रेस्ट केलेली आहे आणि आता आपण निघालेलो आहे पुढच्या प्रवासा प्रवासासाठी. तर ही आहे चंद्रभागा. चंद्रभागेतलं पाणी जे आहे ते भरपूर प्रमाणामध्ये कमी झालेलं आहे, त्यामुळे त्यातील मंदिरं जे आहे ते पूर्णपणे आपल्याला बघायला मिळालेले आहे, दर्शन घेता आलेलं आहे. आणि आता आपण निघालेलो आहे पुढे. तर कुठे जाणार आहोत नक्की तुम्हाला कळेल, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे घेतलेला आहे आपण एक छोटासा ब्रेक, कारण की जेवण करून प्रसादालयामध्ये जेवण करून आपण निघालो होतो, त्यामुळे फारशी काही भूक लागली नव्हती. पण इथे छोटासा ब्रेक घेतलेला आहे, थोडं फ्रेश झालेलो आहे आणि आता आपण पोहोचलेलो आहे तुळजापूरला. आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी आपण आलेलो आहे आणि इथे या हॉटेलमध्ये सुंदर अशी प्रतिकृती जी आहे, प्रतिमा जी आहे ती लावली होती, खूप सुंदर अशी दिसत होती. आणि इथे घेतलेला आहे छोटासा ब्रेकफास्ट आणि ब्रेकफास्ट झाल्याच्या नंतर दर्शन रांगेमध्ये जाण्याआधी थोडंसं घेतलेलं आहे ते चणे शेंगदाणे जे आहे ते हलकेसे रोस्ट केलेले आहेत, ते सुद्धा इथे आपण घेतलेले आहेत आणि निघालेलो आहे आपण आपल्या आईच्या दर्शनासाठी. तिथे बघू शकता सुंदर अशी आई तुळजाभवानीची जी आहे ती मूर्ती आहे आणि समोरच श्री स्वामी समर्थांची मूर्ती जी आहे ती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालेली आहे. आणि हा संपूर्ण परिसर आहे जो बाजारपेठ जो तुळजाभवानी मंदिराच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो परिसर इथे आहे. आणि समोर जे दिसते ते महाद्वार आहे. आई तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये जाण्याआधी जो महाद्वार आहे तो महाद्वार इथे आपल्याला बघायला मिळतो. आणि आतमध्ये गेल्याच्या नंतर सर्वात आधी श्री गणपती बाप्पाचं दर्शन आपण घेतलेलं आहे. उजव्या सोंडेचा गणपती आहे आणि समोर जे आहे ते इथे दिसतो प्रवेशद्वार आहे. आतमध्ये जाण्याचा हा रस्ता आहे आणि आतमध्ये गेल्याच्या नंतर पुन्हा एकदा ते बघू शकता आईचं जे दर्शन आहे ते आपल्याला झालेलं आहे. सुंदर अशी प्रतिमा जी आहे ती आईची ते आपल्याला बघायला मिळते. याच ठिकाणी गोंधळ जो आहे तो घातला जातो. आणि आता आपण निघालेलो आहे दर्शनासाठी. तर हा हॉल आहे तीन क्रमांकाचा हॉल आपल्याला मिळालेला आहे. गर्दी फार कमी होती त्यामुळे दोन नंबरचा आणि तीन नंबर एक नंबरचा आणि दोन नंबरचा जो हॉल होता तो पूर्णपणे आपल्याला रिकामा मिळालेला आहे. फक्त तीन नंबर हॉलमध्ये ती थोडीफार प्रमाणामध्ये गर्दी होती. साधारणतः एक ते दीड तास लागला होता आपल्याला दर्शनासाठी. आणि धर्मदर्शन जे आहे ते आपण घेतलं होतं. ते इथे दोन लाईन आहेत, मुखदर्शन आणि धर्मदर्शन. आवडीप्रमाणे दर्शन या ठिकाणी आपण इथे घेऊ शकतो. आणि नुकतं शारदीय नवरात्र जो आहे तो पार पडलेला, त्यामुळे मंदिराला छानशी अशी सजावट जी आहे ती केली होती. मंदिराच्या आजूबाजूला जी आहे छोटी छोटी अशी मन मंदिरं आहेत. ते इथे मार्तंड मल्हारीचं मंदिर मंदिर बघू शकता. छोटंसं असं मंदिर जे आहे ते इथे साकारलेलं आहे. तर मंदिर परिसरामध्ये खूप अशी गर्दी आपल्याला पाहायला मिळालेली होती. आणि समोर जे आहे ते चिंतामणी दगड आहे, जिथे आपला मनातली इच्छा जी आहे ती होकार किंवा नकार या स्वरूपामध्ये आपल्याला ती प्राप्त होते. तर हा बघू शकता दर्शन रांगेतून आपण बाहेर पडल्याच्या नंतर इथे जे आहे एक टी व्ही लावलेला आहे. त्या टी व्हीमध्ये सुद्धा इथे आई तुळजाभवानीचं दर्शन जे आहे ते आपल्याला घेता येतं. तर संध्याकाळचे सात वाजले होते, त्यामुळे महाद्वार जे आहे आणि महाद्वारावरती इथे जे नऊ नवदुर्गा जे आहे ते खूप छान असे लाईट स्वरूपामध्ये जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतात. आणि हा आहे संपूर्ण परिसर जा जो आहे तो खूप असा गजबजलेला आहे. तर आई तुळजाभवानीचं दर्शन हे खूप छान पद्धतीने आपल्याला झालेलं आहे आणि आपण पुन्हा एकदा जायला निघालेलो आहे पंढरपूरला. आणि हा आहे पूर्ण पार्किंग एरिया. तर आजचा फुल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching. तर आता आपण भेटणार आहोत उद्या. तर उद्या आपण कुठे जाणार आहोत ते नक्की तुम्हाला कळेल. तर उद्याचा भाग विस बघायला विसरू नका.